किलो, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 70, 75 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80 रुपये, 80, 85, 90, 90 रुपये, 90 रुपये जाऊन देऊ, 90 रुपये, 90 रुपये, 90 रुपये कुत्ता 4 रुपये किलो, 4 रुपये किलो चांदगोडे, 4 रुपये किलो, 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 4 बोलायचं का? रुपये किलो, 25 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो कलर आहे.
अवघड लय.
26 रुपये किलो, 26 रुपये, 26 रुपये, या तीन आहेत.
कोण नाही घ्या.
26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो भेंडी, 26 रुपये किलो. बोलायचं का तुला? 27 रुपये किलो, 27 रुपये किलो, 27 रुपये मांडरी, 10 रुपये, 20 रुपये, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 80, 100 रुपये, 100, 5 रुपये, 10 रुपये, 110, 115, 20, 120, 125, 130, 130.
100.
बोलायचं तोंडाने बोल. माग रुपये, 130 रुपये. बोलायचं का तुला? 325 रुपये, 350 रुपये, 350, 375, 375, 375 रुपये किलो गवार, 30 रुपये किलो गवार, 40 रुपये किलो गवार, 40, 45, 50 रुपये किलो गवार, 50, 50 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये उदा गेटा, 6 रुपये किलो, 6 रुपये, 6 रुपये, 7 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 36, 40 रुपये किलो, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 46, 47, 47 रुपये कुतरवडी, 48 रुपये, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये. बोलायचं कोणाला? 50 रुपये, 50 रुपये. इकडे येत 51 रुपये, 51, 52 रुपये, 52 रुपये, दोघाचे 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये. वाल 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 वाल, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 52 रुपये, 53 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये वाल, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये, 54 रुपये. एक डिके उदागे, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. बोलायचं का? 150 रुपये गावरानी, 150 रुपये, 150 रुपये, 150 रुपये. घोडी 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये. चलन का? 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, कलर आहे. 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो. बोलायचं का तुला? 8 रुपये किलो मलबारी, 9 रुपये किलो मांजरे केदा 100 100 100 100 150 200 225 225 225 250 275 300 325 350 375 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये 400 रुपये दोन्ही किलो 6 रुपये किलो 7 रुपये किलो 8 रुपये किलो 9 रुपये किलो 10 रुपये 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 किलो बोलायचं तुला 10 14 रुपये किलो 14 रुपये किलो 14 रुपये किलो 15 रुपये किलो 15 रुपये किलो 100 रुपये किलो 100 रुपये 100 रुपये 17 18 19 20 21 22 22 रुपये रवीला टाय 23 रुपये 23 रुपये किलो 23 रुपये किलो 23 रुपये किलो 23 रुपये किलो 24 रुपये किलो मांजरी 200 200 200 250 250 250 300 300 रुपये बनबे रोटा 400 500 600 650 700 700 रुपये शेकडा 800 825 850 900 900 रुपये शेकडा 900 925 950 1000 दोन ठिकाणी 1025 50 1050 1100 रुपये शेकडा 11.25 1125 रुपये शेकडा 11.25 11.25 11.25 11.25 भराटीबाई मांडरी 12 15 20 20 रुपये किलो 21 22 22 22 रुपये 23 24 25 25 रुपये 25 रुपये बाहेर गेले 25 रुपये 26 रुपये 27 रुपये 27 रुपये 27 रुपये 27 रुपये तो याच्यात 27 रुपये
काय भाजी तुमच्याच दोघात मेळ लागा ना. हा.
तो याच्यात इकडे 27 रुपये 27 रुपये ढिके मांडरे 300 325 350 375 375 375 मधू 400 रुपये मांडरे 12 रुपये किलो 12 रुपये किलो ए रवी 12 रुपये किलो 12 रुपये किलो किलो 12 12 12 रुपये 12 रुपये 12 रुपये 12 रुपये किलो 12 बोलायचं का? 13 रुपये किलो 14 रुपये किलो ए मामा रुपये किलो 14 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 रुपये किलो 8 रुपये किलो 9 रुपये किलो आंबट 10 रुपये किलो आंबट 10 रुपये किलो 10 रुपये किलो 10 रुपये किलो चांदगोडे बोलायचं 7 रुपये किलो 7 रुपये किलो बोलायचं कोणाला 7 रुपये किलो 7 रुपये किलो चांदगोडे मांडरे 6 रुपये किलो 6 रुपये किलो 7 रुपये किलो 7 रुपये किलो 7 रुपये किलो 7 रुपये किलो 13 रुपये 14 रुपये 15 रुपये 16 रुपये किलो 20 रुपये किलो भेंडी 20 रुपये किलो 20 रुपये किलो 20 रुपये किलो रुपये 300 रुपये शेकडा 300 300 300 20 रुपये किलो रुपये शताबाई 20 रुपये 23 रुपये 24 रुपये किलो 24 25 रुपये किलो 25 रुपये किलो भेंडी 25 किती आहेत 25 रुपये 25 रुपये 25 रुपये 25 रुपये किलो 25 25 25 25 25 महाराज 25 25 25 रुपये भेंडी चांदगोडे 25 रुपये किलो, 25 रुपये किलो, 25 रुपये किलो भेंडी 25 रुपये. बोलायचं का? 25 रुपये किलो, 25 कमाळे 25 मालभारी 25 रुपये किलो, 25 बारीकच लागा त्याला. 20 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 24 रुपये किलो, 24 रुपये किलो. आता मोठा लिहिला 24 रुपये, 24 रुपये किलो, 5 रुपये काय घेता? 25 रुपये किलो, 25 रुपये मांडरे. चल केरुगाव 20 रुपये, 23 रुपये, 24 रुपये किलो, 25 रुपये किलो, रुपये 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 200 रुपये, 250 रुपये चांदगोडे मांडरे, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये पुरी घ्यावं लागेल.
काका ते किती जोडे?
400 रुपये मांडरे, एक 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये हा किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो, दोन्ही मिक्स आहे. रुपये किलो मांडू का मांडरे? केदार रुपये किलो, 30 रुपये किलो, 40 रुपये किलो, 50 रुपये किलो, 55 रुपये किलो, 55 60 रुपये किलो, दोन ठिकाणी 60 रुपये, 65 रुपये किलो, 70 रुपये किलो, 70 रुपये, 71 रुपये, 71 रुपये किलो मिरची, 71 रुपये बोलायचं, 71 रुपये, 71 रुपये, 71 रुपये, 71 72 रुपये, 73 रुपये, 73 रुपये, 73 रुपये भराटे बाई. चला गवार गवार 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 40 रुपये किलो, 50 60 रुपये, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये किलो, 75 रुपये किलो, 75 रुपये, 75 80 80 रुपये किलो, 80 रुपये किलो, 80 रुपये किलो, 80 रुपये, 80 रुपये मांडरे. उद्या 20 रुपये, 45 रुपये, 50 रुपये, 55 रुपये, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये सगळे माझ्याकडे दे जरा. 60 रुपये, 60 रुपये त्यांच्याकडे ते या परी किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो. ऐ के 70 रुपये उगती, 70 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये मांडरे हटकर मांडा. 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो आंबट, 6 रुपये, 6 रुपये किलो.
दोन आंबट आंबट कोणाचे? आपले का?
तुला बोलायचं का? 7 रुपये किलो आंबट चांगला आहे मांडरे.
ते कोणाची?
8 काकडी 6 रुपये किलो. हे कोथिंबीर मध्ये कसं काय आली? 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो, 10 11 रुपये किलो. माल चांगला आहे. 11 11 लक्ष 12 रुपये, 12 महाराज मांडी एक 20 रुपये किलो, 30 रुपये, 40 रुपये, 40 45 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये,
12 करा. 30 कर. 45 कर. मांडना नाव लाव ना तेवढं.
हा 61 रुपये, 65 रुपये, 65 झाले, 65 रुपये, 70 रुपये, 75 रुपये, 80 रुपये, 85 रुपये, 90 रुपये, 90 रुपये, 95 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये, 1 रुपये, 101, 101 तुमचे 2 का 2 रुपये, 102, 102 रुपये एका मावशी मांडरी.
65 कर. 61 65 झाले.
200 रुपये शेकडा, 200, 200 रुपये, 200 रुपये, 200 125 रुपये मेथी, मेथी 125 रुपये मेथी, मेथी 125 रुपये, 125 रुपये शेकडा, 125 रुपये, 125, 150 रुपये, 150 रुपये 200 रुपये शेकडा, 500 रुपये शेकडा, 600 रुपये शेकडा, 700 रुपये शेकडा, 800 रुपये शेकडा, 825 रुपये शेकडा, 850, 900 रुपये, 925 रुपये, 1000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 1050 रुपये, 1050, 75, 1100 रुपये, 11, 11.25, 1150 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 11.5, 1175 रुपये, 1175, हा 12, 1300 रुपये, 1300 रुपये शेकडा, 1300 रुपये, 13, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये, 1325 रवी, 1325 रुपये, 13.25 माले, सव्वा रुपये.
500.
तुला किती घ्यायचे? 1300 रुपये, 1325 रुपये, 1325 रुपये मान रे भैयाला. 300, 300, 350, 400, 500, 550, 600 रुपये, 6.25, 6.5, 700 रुपये, 725, 750 रुपये, 775, 800 रुपये, 800, 825 रुपये, 850, 900 रुपये, 900 रुपये, 900, 925, 1000, 25, 50, 1050, 1050, 1050, 75, 75 झाले दुसऱ्याचे, 1000 पंचा 1100, 11, 11.25, 11.25, 11.25, 11.25, 11.25, 11.25 तुमचे नाही. 11.5, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200, 1200, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये मांडरे. 12, 13, 14, 15 रुपये किलो शेवगा एक खटी या तिन्ही मंडल 15 रुपये किलो, 15, 16 रुपये किलो, 16, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. बोलायचं का? 20, 20 दुसरीकडे. 21, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये भाऊलता, 100 रुपये, 125 रुपये, 150 रुपये, 200 रुपये, 250 रुपये, 300 रुपये शेकडा, 300, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 रुपये, 300 एकच एक सगळी.